दिसते बघ बिट्टू माझी क्यूट क्यूट ग. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही एकदम मस्त असाल. तर मी ते सहा वाजता उठले आणि सहा दहाला आली किचनमध्ये आणि ठेवलं आहे माझ्यासाठी गरम पाणी, कारण की उठल्या उठल्या मी एकदम कोमट पाणी एक ग्लास सकाळी पिते म्हणजे पितेच. घरादाराला अंगणाला बाहेर झाडू मारून मी आली आतमध्ये, तर बघते बिट्टूचे पप्पा आणि बिट्टू मस्त झोपलेली आहे. त्यानंतर मी करायला लागली माझी एक्सरसाइज जी मी नेहमी करत असते. उठा उठा, असं उठवतात का? उठा बेटा उठा. मला नाही वाटत असं उठून, तिथं मी उठवलं तर ते संध्याकाळपर्यंत तरी उठेल.
पण उठवता येत नाही.
हात फिरवा तिच्या अंगावर.
ए बिट्टू, स्कूल में स्कूल में जाते ना?
झोपू दे ना बाबा, झोपू दे. हात फिरवायचा असं, ती आळस देत आहे ना. अरे अरे अरे. त्यानंतर मी आली किचनमध्ये. मीनू बनवत आहे आर्यनसाठी टिफिन. त्याला चपाती भाजीच लागतं, तर कारण त्याची स्कूल जे आहे ते सहा तास राहते, तर त्याला पूर्ण टिफिन चपाती भाजीचाच लागतो. आणि बिट्टू जे आहे ती थोडा वेळच राहणार आहे, दीड तासापुरतं स्कूल आहे तिचं एक आठवड्यापर्यंत. तर तिच्यासाठी म्हटलं आज काय बनवावं, तर मी आज तिच्यासाठी बनवत आहे पोहे. आर्यनसाठी मीच टिफिन बनवायची आतापर्यंत आणि यावर्षीपासून मीनू बनवत आहे, कारण की आता माझी बिट्टू पण स्कूलमध्ये जात आहे, तर तिला आंघोळ वगैरे करणं खूप वेळ लागतं. तर आता मी हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे हा तिच्याकडे दिला आहे, नाही तर पे प्ले ग्रुपपासून आरूचा टिफिन आतापर्यंत मीच बनवला. इथे वेळ झाली आहे व्हॅनवाल्या दादाची यायची, म्हणून बिट मीनू इथे पटापट पटापट चपात्या करत आहे. त्यानंतर बिट्टूची पण पटकन आंघोळ केली, तिला कपडे घातले आणि तयार केलं. तिच्या स्कूलचा युनिफॉर्म आहे जो अजून मिळाला नाही, एका महिन्यानंतर तो मिळणार. तोपर्यंत बिट्टू घरचेच रंगबिरंगी कपडे घालून स्कूलमध्ये जाणार. तेल पावडर लावून आणि इथे बिट्टूची एक आळस देऊन चालू आहे बिट्टूची तयारी, कारण बिट्टूला एवढ्या लवकर उठायची सवय नाही आहे, त्यामुळे बिट्टू आळसवर आळससुद्धा देत आहे आणि आज गपचूप तयारी करून घेत आहे. त्यानंतर तयारी करता करताच मी जरा इमोशनल झाली, कारण की इतक्या वर्ष झाले बिट्टू मला अजिबात सोडून कुठेच जात नाही किंवा कुठेच राहत नाही. तर मी म्हटलं ही स्कूलमध्ये गेल्यानंतर कशी राहणार. तर तिची तयारी करता करताच माझ्या डोळ्यातून अश्रू यायला लागले, कारण की ती पण जरा इकडे तिकडे गेली की मला करमत नाही, कारण की ती सारखी नुसता मम्मी मम्मी करते. तयारी करून दरवाजाजवळ बिट्टू उभी आहे, तिला असं वाटत आहे की मम्मी मला गावी घेऊन जात आहे की काय. अरे बाबा तुझेच आहे ते, पण त्याच्यात टिफिन भरायचा ना, टिफिन. हो ना टिफिन, आता पोहे खाणार ना तू. जसा कालपासून मी हा टिफिन घेऊन आली तशी बिट्टू या टिफिनच्या पाठीमागे पडलेली आहे. तिच्या पप्पांनी फक्त तिला दाखवलाच, तेव्हापासून तिने टिफिन सोडतच नाही. दिसला की नुसता हॉलमध्ये घेऊन जाते. आणि इथे आमच्या सासूबाईंनी ठेवला आहे चहा त्यांच्यासाठी.
बेटा अरे कुठे हुई, कुठे चालली बेटा तू? कुठे जाते स्कूल मध्ये? काय देऊ ते देऊ? माझे भाऊ काटे, माझे भाऊ काटे,
थांब, वर करून बघू दे हा थोडीशी कशी दिसते तू.
माझे भाऊ चल चल बरोबर.
अर्धा वेळ तर आमचा नुसतं बिट्टूचे केस बांधण्यात गेला, कारण की इतके खराब तिचे केस दिसत होते. वेणी घातली तरी बिट्टू अजीबच दिसत होती, कारण की ती हेअर कटच काही अजीब केलेली आहे. तीन चार वेळ मी बिट्टूचे केस बांधून परत सोडले, कारण की ते अजिबात सेट होत नव्हते आणि इकडनं आपण नीट करायला गेले की इकडनं पूर्ण निघत होते. तर तीन चार वेळेस तेच माझं काम झालं.
शेंबी कशाला पुसशील? याला अशी नजी पुसायची. ओके, कशी पुसशील दाखव. अशी पुसशील. हा, तुझ्यासोबत स्कूलमध्ये येऊ? हा, तुझ्यासोबत स्कूलमध्ये येऊ? तुझ्या फ्रेंड सोबत खेळू? हा
हा आळस आला खाली. बघ इकडे आता मम्माकडे बघ. झोप आली का? सोने झोप नाही झाली माझ्या पिल्लूची. शाली बेटा, तिकडून आले की झोपायचं. हा चल घे, पाया पड मम्माच्या, पाया पड. अरे वा शहाणं माझं बाळ, गुणी हो, यशस्वी हो आणि असेच दिवस तुझ्या स्कूलमध्ये छान जाऊ दे. ये पायाला, ये मम्मीच्या पायाला. चालली म्हणा मी आता, लावू दे, काही शोधू नको. पाया लाग मम्मीच्या, लवकर लवकर पाया पडव, जल्दी जल्दी. हम्म लाग पाया लाग मम्माच्या,
जय जय करो. खूप मोठी हो, खूप हुशार हो, खूप शिक, तिथं ललू नाही.
पप्पाच्या, पलशी पप्पाच्या.
पशी बाप्पा तुझे.
अरे
अरे पशु बाप्पा,
आज राहते राहते ते वाया जाईल, जाऊ दे.
आईच्या लाग पाया, आईच्या पाया लाग. आईला आवाज दे इकडे. पाया लाग, पाया लाग आईच्या, पाया लाग पटकन.
रुमाल बस बस, राहू दे राहू दे.
वा वा छान. चला ये पलशू पप्पा आले.
पशु बाप्पाच्या, पशु बाप्पा आले आले बाप्पा.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. ते माणसं बोलू. चला.
पप्पाच्या लाग पाया लाग पप्पाच्या.
नाही
अरे वा छान.
बापरे, आज ते सर्वांचे
हा बिल्लू चलो.
येलो मम्मी, तुम तुम्हाला सामान पकव. बटल कुठे बटल?
विचारते म्हणा.
सामान पकायचे तुमच्या.
हम्म. हो आली बिट्टूची स्कूल. इथे सांगा. चलिए चलो, पकड ना, जाऊ दे, पकडते मी. चला.
Thank you बोल मॅमला, thank you. चल येत आपण. आणि इथे साईडला मुलांना खेळण्यासाठी छान छान ॲक्टिव्हिटीज पण होत्या. आता तुम्हाला पुढे दिसतीलच की काय काय ॲक्टिव्हिटी होती म्हणून.
असा शेप कुठे बघ. ट्रायंगल कुठे शोध बरं ट्रायंगल.
इथे बघ कुठे आहे, बघ इथे कुठे आहे, याच्यामध्ये बघ, याच्यामध्ये असा शेप कुठे आहे, कुठे आहे इथे,
ट्रायंगल कुठे सांग मला. कुठे शोध? कोणता शेप?
शोध शोध कुठे आहे? अरे वा, व्हेरी गुड.
व्हेरी गुड. नाव नेक्स्ट. हे घे. थांब सांग.
तू बघ, हे घे, हे घे बघा, हा कुठे आहे, हा शेप कुठे आहे?
हा तुला पण तुला पण थांब.
अरे वा छान. पुढे पुढे चालायचं.
हा हा कोणता कलर आहे? येल्लो. आणि हा रेड. कोणता आहे हा? रेड. हा कोणता आहे? येल्लो. आणि हा पिंक. आता कुठे येल्लो कलर कुठे काढा बरं, याच्यामध्ये टाका बरं येल्लो कलर.
येलो कलर काढ, yellow yellow colour yellow colour yellow दे, yellow Yellow colour काढ, Yellow colour बघ, येलो
कुठे येल्लो? हा keep in this way. Sanidhya keep in this way. Yellow हा टाका याच्यामध्ये टाका.
येलो का मम्मा?
येल्लो काढ ना, येल्लो.
अजून दे, अजून दे, yellow yellow
आप बताओ red red बताओ red where is red?
Sanu yellow yellow Sanu yellow yellow yellow.
हा now red, now red, now red.
red colour आहे तो. आता रेड Colour दे.
Where is red? Red pink.
Red red याच्यामध्ये आता पिंक, आता pink colour,
हा टाका पिंक पिंक pink where is?
Blue colour इथे इथे. हा कुठला कलर आहे? Green colour, orange. चला ठीक आहे, येलो कलर इथे लाव.
तो हात सोडून दे त्याचा.
हा इथे, यस
ग्रीन
यस.
ग्रीन कलर आहे की आता?
आता ग्रीन कलर, आता शिमला मिरची घेऊया आपण. हा ग्रीन कलर, हा इथे की ग्रीन कलर इथे लावायचा. यस परफेक्ट. इथे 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 बस एकदाच लावायचा एकदा, अशा अशा. हा येलो ओली
One
dip your hand. Very good. Ma'am तुमचा पण डिप करायचं याच्यामध्ये.
वन कोणता वन?
हा ए अरे मध्ये लागली ना. हा हा ए चला स्लाइड कर ना खाली.
आता मुलांना आतमध्ये घेतल्यानंतर आम्हाला सर्व पॅरेंट्सला बाहेर पाठवलं, कारण की मुलांना पण सवय झाली पाहिजे त्यासाठी. तर मी इथे बिट्टूला खेळवता खेळवता लगेच पाठीमागे निघून आली आणि आम्हा सर्वांना बाहेर उभं केलं की बा गेटच्या बाहेर तुम्ही उभे राहा, जर तुमचं कोणाचंही मूल रडेल तर आम्ही तसंच तुम्हाला आतमध्ये बोलवणार. तर बिट्टू तिथे अर्धा तास आतमध्ये राहिली. त्यानंतर तिचं फुसफुस चालू झालं. हळूहळू हळूहळू करत ती खूप जोरात रडायला लागली आणि मॅमलासुद्धा ती शांत बसत नव्हती. त्यानंतर मॅमने मला आवाज दिला, मग मी आतमध्ये गेली, तिच्यासोबत थोडंसं खेळायला लागली, तिला थोडं शांत छान छान दिसते बघ बिट्टू माझी क्यूट क्यूट गर्ल आणि रडते. दीदी बघ कशी बसली. मी बिट्टूला जवळ घेतलं, थोडा वेळ माझ्या जवळच होती बिट्टू. त्यानंतर पंधरा वीस मिनिटानंतर मी तिला थोडंसं खेळण्यासाठी घेऊन आली, कारण इकडे तिकडे खेळली होती तर ती चला थोडीफार खेळायला आली. त्यानंतर टिफिन टिफिन खाल्ला आणि मग टिफिन खाल्ल्यानंतर ती परत खेळायला लागली. हनीबी कुठे आहे? Honeybee Bittu, honeybee, yes very good. लाव, कुठे आहे हनीबी? याच्यामध्ये लाव, याच्यामध्ये हे नाही निघत ना स्पायडर. आता लाव, तू लाव आता. कुठे आहे स्पायडर? कुठे आहे? हां, याच्यामध्ये कुठे आहे स्पायडर? इथे. यस, ओ ये butterfly, honeybee, very good. आता याच्यामध्ये सेट कर, याच्यामध्ये हळू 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 हळू. हां, very good. Butterfly, very good, very good. Honeybee, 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 yes. मी लावू मी? Yes, very good. आता बिटल, बिटल. आता तिला जायचं नाही घरी, आता तिला घरी नाही जायचं. आता आता म्हणते इथे खेळू दे म्हणते मला.
हो का?
ती आता बिट्टू वॉटर बॅग आहे, वॉटर बॅग मध्येच पाणी पिणार. साडे अकरा वाजले. आल्या आल्या मी ठेवला माझ्यासाठी चहा. मी तशीच गेली होती, चहा पण नाही पिली, फक्त पाणी. स्कूल कसं होता? स्कूल आवडलं का तुला? म्हणजे नाही आवडलं. आता बिट्टू दाखवणार, बिट्टू स्कूलमध्ये कशी रडली, कशी रडली का तू बिट्टू स्कूलमध्ये? माझी मम्मी कुठे गेली, माझी मम्मी. <laughs> कशी रडली, माझी मम्मी कुठं गेली. पण बिट्टू तिकडे आतमध्ये रडत होती आणि तिला अशी मी बघून असं थोडंसं बघून मी पण रडत होती, <laughs> कारण ती शांतच होत नव्हती, मॅममुळे पण शांत बसत नव्हती. मग मला इथे रडायला आलं होतं, मग मॅमनी मला आत आवाज दिला, मग मला बरं वाटलं. माझी मम्मी कुठे गेली, माझी मम्मी कुठे गेली. इथं स्विमिंग पूल आहे का? स्विमिंग पूल आहे हा? हा तर सर्व पावडर सांडून टाकलं आणि हो म्हणते स्विमिंग पूल आहे हो. मी बसली आहे जेवायला, तर माझ्या प्लेटमधली काकडी बघून बिट्टूला पण भूक लागली आहे. सकाळी उठली ना म्हणून आज लवकर झोपली आणि आज मी पण खूप लवकर उठले माहिती आहे. नुसता घड्याळ बघत होती मी, किती वाजले किती वाजले. एवढी तर मी माझ्या बोर्डच्या एक्झाम होता ना त्याचं पण टेन्शन घेतलं नाही जेवढे हिची मी नर्सरीच्या स्कूलचं टेन्शन घेत होती, लेट होईल का, असं होईल का, तसं होईल का. बापरे, एवढ्या टेन्शनमध्ये मी त्यावेळेससुद्धा नव्हती जेवढी मी हिच्या वेळेस टेन्शनमध्ये होती की मला जाग येणार की नाही, मी वेळेवर उठणार की नाही. सारखी उठायची घड्याळ चेक करायची, सारखी उठायची घड्याळ चेक करायची. तर साडेपाचला उठली, मग परत जाऊन झोपली आणि मग उठली करेक्ट सहाला आणि मग लागली माझ्या कामाला. आज एक्सरसाइजसुद्धा केली आणि थकल्यासारखं पण वाटत नाही आहे, चालून पण आली आहे. आणि आता मी पण हिच्यासोबत एक थोडीशी झप्पी घेते, कारण सकाळपासून उठली तर मला पण सवय नाही आहे, मी पण एक झप्पी घेते. भेटूया आपण आता, आणि तुम्ही झोपू नका, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. छानशी झोप घेऊन दोन तीन तासाची मी मस्त उठली. बाहेर पडतोय पाऊस, वातावरण एकदम थंड आणि खूप छान वाटत आहे. बिट्टू, बिट्टू कशी लढली?
मग लगेचच लागले मी माझ्या स्वयंपाकाला. भाई कुछ भी हो जाए पर औरतों का ये खाना बनाने वाला जो काम है ये स्किप नहीं होता है. स्वयंपाक झाल्यानंतर मला आठवलं की मी सकाळी डाळ आणि तांदूळ भिजत घातले नाही, मला उद्यासाठी बनवायची होती बिट्टूला इडली टिफिनमध्ये, तर ते काम मी आता इथे करत आहे. डाळ आणि तांदूळ जे आहे ते भिजत घालत आहे. नाही निदान तीन तास तरी तांदूळ आणि उडीद डाळ भिजली तर ते मी मिक्सरमधून काढून घेईल आणि उद्या बिट्टूला टिफिनमध्ये इडली देईल. दोन दिवसापासून पाऊस येतोय आणि कपडे जे आहेत अजिबात वाढलेले नव्हते, तर आज थोडंफार ऊन होतं, हडकलं होतं सकाळी, तर आज पूर्ण कपडे जे वाढले, तर लगे हात कपड्यांच्या घड्यासुद्धा करून घेतल्या.
स्कूलमध्ये
आता रात्रीचे वाजलेत साडे दहा आणि मी जे मगाशी इडलीसाठी उडदीची डाळ आणि तांदूळ टाकलेले आहेत ते मिक्सरमधून काढून घेत आहे. आणि इथे खाली माझ्या सासूबाई आणि बिट्टू जे आहे तिथे बसून गोष्टी करत आहे आणि बिट्टू त्यांना स्कूलमधल्या गोष्टी सांगत आहे की दादी मी असे केलं, अशी रडत होती. आणि
तू तो गया.
इडलीचं बॅटर काढून झाल्यानंतर मी त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आणि बॅटर जे आहे फेटून घेत आहे एका साईडनं दहा पंधरा मिनटं. त्यानंतर पाऊस पडतोय तर वातावरण थोडंसं थंड आहे आणि मी जरा लेटच इडलीचं बॅटर टाकलं आहे, तर ते लवकर फुललं पाहिजे आणि आंबलं पाहिजे, त्यासाठी मी इथे एक ब्लँकेट घेतला आणि त्याच्यावरती त्याला झाकून ठेवलं, म्हणजे त्याच्या गरमीने ते आंबेल आणि फुलणारसुद्धा. सर्व आवरता आवरता वाजल्यात इथे साडे अकरा. मी आली आहे फेसवॉश करून. आता मी करते माझं नाईट स्किन केअर रुटीन. सकाळ संध्याकाळ स्किन केअर रुटीन करणं खूप गरजेचं असतं. मी कितीही थकलेली असली तरी नाईट स्किन केअर रुटीन करते म्हणजे करतेच, कारण की प्रत्येक गोष्ट आपण करतो म्हटल्यानंतर आपल्या स्किनचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे तेवढ्याच आवडीने. जर का तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर भरभरून लाईक करत जा, सबस्क्राईब शेअर नक्की करत जा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.